हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, खगोलशास्त्रासंबंधी महत्त्वाची घटना या व्हिडिओमध्ये आपणास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा, कारण या घटनेला आपण धार्मिक जोड दिलेली आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये म्हणून. मित्रांनो, सध्या शके 1947 सुरू आहे. विश्वासू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, भाद्रपद मास, अमावस्या येत्या रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी आहे. या अमावस्येला खंडग्रास सूर्यग्रहण आहे. पण सदर खंडग्रास सूर्यग्रहण हे आपल्या भारत देशातून किंवा भारतातल्या कुठल्याही भागातून दिसणार नाही. त्यामुळे वेदादी कोणतेही नियम पाळण्याची आपण गरज नाही मित्रांनो. तर हे खंडग्रास सूर्यग्रहण आपल्याला कुठून दिसणार आहे, कोणत्या भागातून? तर ऑस्ट्रेलियाचा दक्षिण भाग, न्यूझीलंड, अंटार्क्टिका, अटलांटिक महासागर व प्रशांत महासागर इत्यादी भागातून हे खंडग्रास सूर्यग्रहण दिसणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण या खंडग्रास सूर्यग्रहणासंबंधीचे वेदादी नियम पाळायची गरज नाही, पाळू नका. तसेच आपल्या सर्व बंधू बांधवांना समजावून सांगा, त्यांना सावध करा आणि ग्रहणाच्या वेदादी नियमापासून स्वतःला व त्यांनाही वाचवा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा खंडग्रास सूर्यग्रहणासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.